प्लॅटफॉर्मचा अंदाज न आल्याने पाय घसरून एक अंध व्यक्ती रेल्वे रुळावर पडल्याची घटना अंबरनाथ रेल्वे स्थानकात घडली. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून MSF जवानाच्या सतर्कतेमुळे अंध व्यक्तीचे प्राण वाचले आहेत. अंबरनाथ रेल्वे स्थानकावर BMC कर्मचारी असलेले सिद्धनाथ माने हे अंध व्यक्ती संध्याकाळी 7च्या सुमारास अंबरनाथहून कर्जतला जाणाऱ्या ट्रेनची वाट पाहत होते. लोकल आल्याची घोषणा झाली असता ते लोकल पकडण्यासाठी पुढे सरसावले. याचवेळी समोरून कर्जतकडे जाणारी लोकल देखील येत होती. मात्र माने यांना प्लॅटफॉर्मचा अंदाज न आल्याने ते थेट रेल्वे रुळावर कोसळले. यावेळी कर्तव्यावर असलेले MSF जवान अमोल देवरे यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता प्लॅटफॉर्मवरून रुळावर उडी मारत दिव्यांगाचे प्राण वाचवले. यावेळी काही प्रवासी देखील त्यांच्या मदतीला धावले. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून यानंतर या MSF जवानाचं कौतुक होतंय. Bureau report, AB Fast News, Ambernath.